नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या मनात पडलेला प्रश्न म्हणजे पुढील काळात कापसाचे बाजारभाव वाढतील का? भावात किती रुपयांची वाढ होईल? हा प्रश्न जवळपास सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या लेखकाच्या माध्यमातून मिळतील. कापूस बाजारातील तज्ज्ञ काय म्हणतात, पुढीलप्रमाणे सविस्तर माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, 2021-22 या आर्थिक वर्षात कापसाला 10,000 ते 12,000 रुपये भाव मिळाला होता. गेल्या वर्षी म्हणजे 2022 ते 23मध्ये सुरुवातीला कापसाला 8,500 ते 9,500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला होता. त्यानंतर हळूहळू कापूस बाजारात घसरण होत गेली आणि कापसाचे बाजारभाव आता 7,500 वरून 6,900 ते 7,050 रुपये प्रति क्विंटलवर आले आहेत. गेल्या वर्षी कापसाच्या भाववाढीच्या अपेक्षेने राज्यातील शेतकऱ्यांनी एप्रिल मेपर्यंत कापसाची साठवणूक केली होती. मात्र शेतकऱ्यांना अखेर 7,500 रुपयांनी कापूस विकावा लागला होता. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी मागील वर्षीचा कापूस अजून साठवून ठेवून अजून कापसाचे भाव वाढायला तयार नाहीत. सध्या राज्यातील कापसाला 6,500 ते 7,100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळत आहे. राज्यात पुढील काळात कापसाच्या भावात नक्कीच वाढ होईल अशा आशेने 60%पेक्षा आर्थिक शेतकऱ्यांनी घरात कापसाची साठवणूक केली आहे. मात्र यंदा 2024मध्ये कापसाला 9,000 ते 10,000चा बाजारभाव मिळायची शक्यता नाही, असे कापूस बाजारातील जाणकारांनी म्हटले आहे. राज्यामध्ये पुढील काळात कापसाला 7,000 ते 7,600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळू शकतो. म्हणजेच कापूस बाजारात 500 ते 600 रुपयांची वाढ अपेक्षित आहे. कापूस बाजारात सध्या भिजलेल्या कापसाची आवक आर्थिक अधिक असल्याने चांगल्या कापसाला बाजारभाव ही दबावात आहे. कापूस बाजारात 100%पेक्षा वाढ होईल, 100% वाढ होईल याबाबत सध्या कोणालाच सांगता येणार नाही. पुढील काळात अचूक उत्पादन अंदाज आयात निर्यात धोरणावर असते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची मागणी यावरती कापसाचे भाव ठरतील. कापूस बाजारातील तज्ज्ञांच्या मते यंदा कापूस बाजारात मोठी वाढ नाही. पुढील काळात कापसाचे भाव 500 ते 600 रुपयांनी वाढतील. तरी शेतकऱ्यांनी चांगला कापूस 7,500 रुपयांच्या प्रति क्विंटलच्या कमी विकू नये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.